Nalasopara मध्ये पत्नी आणि पतीच्या नात्याला काळिंबा फासल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची निग्रहणपणे हत्या केल्याची ही घटना घडलेली आहे. आपण जर बघितलात तर आपण आता त्या घटनास्थळावरती आहोत. आपण जे आहोत Nalasopara पूर्वेच्या गाडगीपाडा या ठिकाणच्या साई वेलफेअर सोसायटी या चाळीमध्ये आहोत. याच रूममध्ये जे आहे पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची निग्रहणपणे हत्या करून त्याचा मृतदेह जो आहे हा याच रूममध्ये गाडून त्यावरती टाईल्स लावण्यात आलेले आहे. प्रियकर हा बाजूच्याच रूममध्ये राहत होता आणि त्यांचे प्रेमसंबंध असल्याच्या कारणावरून पती हा अडथळा ठरत असल्यामुळे पतीची निग्रहणपणे बॉयफ्रेंड आणि पत्नीने हत्या करून त्याचा मृतदेह आहे जो याच रूममध्ये गाडण्यात आलेला आहे आणि त्यावरती टाईल्स लावण्यात आलेला आहे. यामध्ये जे आहे गुडीया चमन चौहान असं त्या पत्नीचं पती आरोपीचं नाव असून मोनू विश्वकर्मा असे आरोपी बॉयफ्रेंडचं नाव आहे. हे दोघंही सध्या फरार असून या ठिकाणी पेल्हार पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून या ठिकाणी पंचनामा सुरू केलेला आहे. तहसीलदाराच्या माध्यमातून हा पंचनामा जे आहे हा करण्यात येत आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर ही जी निग्रहणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्यामुळे जे आहे परिसरातील नागरिकांमध्ये एकच हळहळ व्यक्त होत आहे आणि पती आणि पत्नीच्या नात्याला एक मोठा काळिंबा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण परिसरात जर बघितलं तर नागरिक जे आहे ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. पोलीस घटनास्थळावरती दाखल आहेत आणि सर्व तपास जे आहे हा सुरू आहे. परंतु पती आणि पत्नीच्या नात्याला ही काळिंबा फासणारी घटना असल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये एकच हळहळ व्यक्त केल्या जात आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Nalasopara.